उद्याचा EVS करा अभ्यास. पुन्हा 3 दिवस.
मंडळी, जय महाराष्ट्र. माझा सोशल मीडियाचा वॉल हा बऱ्यापैकी स्वच्छ असतो, बऱ्यापैकी त्यावर सुसंस्कृत आणि सभ्य लोकांचा वावर असतो. कालपासून अचानकच त्या वॉलवर अतिशय असभ्य आणि काय म्हणता येईल त्याला, रानटी लोकांचा वावर सुरू झाला. मला पहिल्यांदा जरा विशेष वाटलं, ठीक आहे, काहीतरी असेल, आपण दुर्लक्ष करूया. आज मात्र जरा वेळ काढून काही प्रोफाईल चेक केले. वैद्य, देसाई, काही काही कांबळे आडनावाचे सुद्धा. परंतु हे सगळे प्रोफाईल जर चेक केले तर हे सगळेच्या सगळे फेक अकाउंट आहेत. बरं, आता हे सगळे जर फेक अकाउंट आहे तर फेक अकाउंट कसं ओळखायचं बरं? तर आपल्याला फेक अकाउंट ओळखता येत असेल. पहिली गोष्ट तर फेक अकाउंटला फोटो व्यवस्थित वापरला जात नाही, चेहरा झाकलेला असतो, कारण चेहरा दाखवायची लाज वाटते या लोकांना, कारण हे तसेही लावारीस भक्त असतात आणि जे लावारीस भक्त असतात त्यांना लाज वाटते स्वतःची ओळख सांगायची, स्वतःचा चेहरा दाखवायची, स्वतःचं नाव पत्ता लिहायची, त्यामुळे त्याच्यावर काही तितकीशी माहिती येत नाही. फेक अकाउंट ओळखण्याचं अजून दुसरं की फेक साधारण अकाउंटवाला माणूस थोडासा तारतम्य ठेवून लिहितो, थोडंसं तारतम्य ठेवून तो रिप्लाय देतो. मात्र हे जे फेक अकाउंटवाले असतात ते बेदरकारपणे लिहितात, कारण त्यांना असं वाटतं की नाहीतरी माझं अकाउंट फेकच आहे, मला कोण पकडणार आहे, मला कोण काय करणार आहे. एक तिसरं त्याच्यामध्ये अजून येतं, फेक अकाउंटवाले जे लोक असतात त्यांचं जर आपण अकाउंट नीट चेक केलं तर यांच्या पोस्ट रेग्युलर दिसत नाही. म्हणजे कधीतरी एखादी पोस्ट असते, अगदीच म्हणजे 2-4 महिन्याला कोणीतरी लिहिते किंवा 2-2 वर्षाला, किंवा काही काही अकाउंटवर तुम्हाला एखादी 2019 किंवा 21ची पोस्ट दिसेल आणि आता एकदम आत्ताची पोस्ट दिसेल. हे सगळे जे लोक आहेत हे सगळे लावारीस आहेत आणि हे सगळे लावारीस भक्त कॅटेगरीतले आहेत. याच्यातल्या काही वॉल या थोड्याशा ओरिजिनल असल्यासारख्या पण दिसल्या. ज्या ओरिजिनल होत्या त्या पुन्हा नीट चेक केल्या. त्या चेक केल्यानंतर त्याच्यात बरंचसं सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे त्यांनी माहिती शेअर केलेली होती. मला फार विशेष वाटलं की ही उकिरड्यावर हुंगणारी सगळी माणसं इकडे तिकडे जेव्हा हुंगायला जातात तर त्यावेळेला यांना याचा विसर पडतो की अहो आजच सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना भाजपच्या आमदाराने सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना भाजपच्या आमदाराने मूर्ख आणि नालायक म्हटलं आणि त्यावर भक्त काहीच बोलत नाहीयेत, कारण भक्तांचा प्रॉब्लेम असा आहे की त्यांना जेवढी ऑर्डर मिळते त्या ऑर्डरप्रमाणे ते काम करतात. काही काही अकाउंट महिलांच्या नावाने आणि मग त्यांचा एकच सवाल, तुम्ही कसं काय बोलताय, तुम्ही कसं काय बोलताय. मी पुन्हा एकदा सांगितलं पाहिजे, अक्षय शिंदे हा विकृत गुन्हेगार आहे, होता, आणि त्याला देहांतच व्हायला पाहिजे त्याचा. अशी लोकं मेलीच पाहिजेत, त्यांचं जगणं काही कामाचं नाहीये. परंतु परवा दिवशीची एक याचिका दुर्लक्षित होतीये का? केतन तिरोडकर या माहिती अधिकार कार्यकर्त्यांनी एक याचिका दाखल केली आहे, ज्या याचिकेत त्यांनी असं स्पष्टपणे म्हटलंय की या सगळ्या प्रकरणामध्ये जी शाळा आहे, ज्या शाळेत ही घटना घडते त्या शाळेमध्ये चाइल्ड पोर्नोग्राफी चालत होती. आता भक्तांना चाइल्ड पोर्नोग्राफी काय ते चांगलंच माहिती असेल. ज्या शाळेत ही घटना घडली त्या शाळेत चाइल्ड पोर्नोग्राफी चालत होती, त्या शाळेत मानवी तस्करी होत होती, अशी माहिती केतन तिरोडकर याने आपल्या याचिकेमध्ये लिहून ती याचिका दाखल केली आहे. यावर आता काय बोलणार बरं भक्त मंडळी? आपण काय म्हणतोय की अक्षय शिंदेला शिक्षा व्हायलाच पाहिजे, परंतु अक्षय शिंदेच्या तो जिवंत राहिला असता तपासामध्ये तर ही चाइल्ड पोर्नोग्राफी काय आहे, अजून कोण कोण आहे, किती आरोपी आहेत, काय गुन्हेगार आहेत, साखळी काय आहे, ती साखळी तर आपल्याला कळायला पाहिजे. ही सगळी माहिती मिळता मिळता राहिली, ही सगळी माहिती आपल्यापर्यंत पोचू शकली नाही, कारण कुणाला तरी भीती वाटत होती की तपास कदाचित आपल्यापर्यंत पोचेल का, आणि म्हणून तो तपास आपल्यापर्यंत पोचू नये म्हणून अशा काही जे लावारीस भक्त आहेत आणि ज्यांची रोजीरोटी ही शिंदे आणि फडणवीस यांनी दिलेल्या तुकड्यांवरच चालते आणि ज्यांच्या रोजीरोटीसाठी ज्यांच्याकडे स्वतःच्या कर्तृत्वाची कुठली धमकच नाही, ज्यांचं अख्खं आयुष्य हे इतरांवर काहीतरी बोलल्यानंतर किंवा इतरांसाठी काही केल्यानंतर ज्यांचं आयुष्य चालतं, अशा सगळ्या बदमाशांनी, मग त्याच्यात अनेक जण आहेत, त्याच्यात काही यूट्यूबर आहेत, काही पोर्टल आहेत, जे यूट्यूबर खास फडणवीसांच्या मेहरबानीने चालतात, जे यूट्यूबर खास फडणवीसांनी तुकडा टाकल्यावर आणि शिंदे साहेबांच्या लोकांनीही तुकडा टाकल्यावर चालतात. मग अशांनीही डोकं लावायला सुरुवात केली, अहो तो मेला काय, तुम्हाला काय वाईट वाटलं?
आम्हाला काय वाईट वाटलं? अक्षय शिंदे हा विकृत आहे, हा गुन्हेगार आहे आणि त्याला देहांतच व्हायला पाहिजे. मी कालही म्हटलं की अजमल कसाबला सुद्धा आपण काही काळ ठेवला होता, आपला पाहुणा म्हणून नव्हता ठेवला, कुणी देशभक्त म्हणून नव्हता ठेवला. मग पुढचा प्रश्न येतो भक्तांचा, लावारीस युट्यूबर्सचा, पोर्टलवाल्यांचा, ज्यातले काही लावारीस युट्यूबर्स आत्ता हे लाईव्ह सुद्धा बघताहेत की ज्यांचा आता पताच नाहीये. मग असे लावारीस पुन्हा प्रश्न विचारतात आणि ते म्हणतात, अरे वा, मग पोलीस मरू द्यायचे होते का? मग पोलीस मेले असते तर? मग पोलिसांना त्याने मारलं असतं तर? जरा आठवण करून दिली पाहिजे, आठवण करून दिली पाहिजे अशा लोकांना की अजमल कसाबने 3 होनहार ऑफिसर मारले. करकरे, कामटे, सालसकर, चांगले चांगले ऑफिसर गेले, तरी सुद्धा जीवाची पर्वा न करता आमच्या पोलिसांनी त्याला पकडला आणि त्याच्याकडून अनेक सत्य वधवून घेतली. हे सगळं काल का बरं झालं नाही? का करावंसं वाटलं नाही? विशेष जे प्रश्न काल मी पत्रकार परिषदेमध्ये विचारले तेच सगळे प्रश्न आज माननीय न्यायालयाने सुद्धा विचारले आणि माननीय न्यायालयाने सुद्धा सांगितलं की तुम्ही आधीच का बरं पिस्टल अनलॉक केलेलं होतं? लोडेड पिस्टल तुमचं अनलॉक का बरं होतं? तुम्ही त्याची FIR का घेतली नाही? त्याच्या वडिलांची FIR का घेतली नाही? तुम्हाला याची कल्पना नव्हती का? ज्या शिंदेने, संजय शिंदेने हे एन्काउंटर केलं त्या संजय शिंदेचा आधीचा इतिहास तुम्हाला माहीत नव्हता का? ज्याने स्वतः आरोपीला फरार होण्यास मदत केली, विजय पलांडेला फरार होण्यास मदत केली, त्याच्याच हातावर तुम्ही ही कामगिरी कशी काय दिली? विशेष गाडी जर तळोजावरून बदलापूरला जाणार होती तर मुंब्र्याला का बरं गाडी वळली? कितीतरी प्रश्न आहेत. बरं, या सगळ्यांमध्ये आपटेचं काय झालं कुणी विचारतच नाहीये. आपटे फरार आहे, तो सापडलेलाच नाहीये. मी आठवण करून दिली पाहिजे. घाटकोपरवरून, म्हणजे लावारीस युट्यूबर्स जे ऐकतायत त्या युट्यूबर्सला माहीत पाहिजे, जे लावारीस भक्त ऐकतायत त्यांनाही माहिती असलं पाहिजे. ज्योतिताई स्वागत आहे तुमचं, श्रीकांत भैया स्वागत आहे तुमचं, प्रशांत पटेकर मानेजी स्वागत आहे तुमचं. या सगळ्या लोकांना, हे सगळे लोक जाणीवपूर्वक एक गोष्टीला फाटा देत आहेत, ती ही की त्या शाळेचा आपटे कुठं गायब आहे, आपटेला अजूनही का आपटलेला नाहीये, आपटेला आपटण्यामध्ये तुम्हाला का अपयश येतंय, हे याच्यावर काहीच बोललं जात नाहीये, यावर कुणी चकार शब्द काढायला तयार होत नाहीये. बर, या सगळ्यांच्या मध्ये म्हणजे आपटे फरार आहे, शोधला जात नाहीये, आठवण करून दिली पाहिजे. घाटकोपर होर्डिंग प्रकरणामध्ये भावेश भिंडे याला महाराष्ट्राच्या बाहेरून उचलून आणला होता. फार ताकदवर गुन्हेगार म्हटले, पण त्याला उचलून आणला होता. आपटे कुठे फरार आहे? का त्याला उचलून आणलं नाही? त्याच्या पुढे जाऊन आता हे लोक म्हणायला लागले देवाभाऊचा न्याय. अरे वा, एकाला एन्काउंटर केल्यावर देवाभाऊचा न्याय आहे का? मग लावारीस युट्यूबर्स आणि लावारीस पेड ट्रोलर्स आणि लावारीस भक्त आणि लावारीस कार्यकर्ते ज्यांनी बॅनर लावले ना देवाभाऊचा न्याय वगैरे, त्यांनी अजून काही बॅनर लावावेत. जर एका माणसाचा एन्काउंटर केल्याने एवढा न्याय होत असेल ना, तर चला सगळ्या राज्याला न्याय देऊन टाका बरं. चला, मी पण तुमच्या आरत्या उतरायला तयार होते. चला, मग मी तुमच्याशी वाद घालत नाही, कारण मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये एक कणखर बाईपणाचं व्हिक्टीम कार्ड न खेळता एक कणखर विरोधक म्हणून तुम्हाला प्रश्न विचारले पाहिजेत आणि कुठलीही तमा न बाळगता प्रश्न विचारले पाहिजेत. कुठलीही कुठलीही म्हणजे अमुक दुखावेल का तमुक दुखावेल का अशी तमा न बाळगता तुम्हाला प्रश्न विचारले पाहिजेत. जर वाटते की एकाचा एन्काउंटर केल्यामुळे एवढा न्याय मिळतोय, तर कुणा कुणाचा एन्काउंटर करणार? तुम्ही बाई आहात ना, तो नराधम, त्याने लैंगिक शोषण केले, हो का? मग ब्रिजभूषणचं काय करायचं? ब्रिजभूषणनं नाही लैंगिक शोषण केलं, मग त्याला पण न्याय तुमचा तो जो नैसर्गिक न्याय आहे, देवाभाऊचा न्याय, तो कधी देणार तुम्ही? ब्रिजभूषणला न्याय द्यावा लागेल ना. संजय राठोडला कधी न्याय देणार तुम्ही? संजय राठोडचा पण न्याय करावा लागेल की नाही? लावारीस युट्यूबर जे हे लाईव्ह बघताहेत, तुम्हाला संजय राठोडला न्याय द्यावा लागेल. देवाचा न्याय, नैसर्गिक न्याय, हा नैसर्गिक न्याय संजय राठोड सोबत करावा लागेल, ब्रिजभूषण सोबत करावा लागेल. रिंकी बक्सला आणि निर्मला यादव यांनी ज्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांवरती आरोप केले त्यांच्यासोबतही तुम्हाला तो न्याय करावा लागेल. तुम्ही कुठल्या न्यायाच्या गोष्टी करताय? असा जर न्याय करायचा म्हटलं तर पोर्शे कार प्रकरणामध्ये दोन माणसांना चिरडून मारलं विशाल अगरवालने, मग विशाल अगरवालला पण चिरडणार काय? आणि जर असं चिरडून प्रश्न सुटत असतील, अशा गोळ्या घालून प्रश्न सुटत असतील, तर मग या देशात, या राज्यात पोलीस स्टेशन आणि न्यायालय कशाला ठेवता? मग फक्त एन्काउंटर स्पेशलिस्ट ठेवा आणि त्यांच्याकडून एन्काउंटर करून घ्या. मग काही लावारीस पेड ट्रोलर्सने अजून एक काम केलं. काय म्हणाले ते? ते म्हणाले, बघा बघा म्हणाले, बाळासाहेब काय म्हणाले होते? काय म्हणाले होते बाळासाहेब? बाळासाहेब म्हणाले होते की एखाद्या स्त्रीचा बलात्कार होत असेल आणि तुमच्या हातात रिव्हॉल्वर आहे, पिस्तूल आहे, बघत काय बसलात, घाला गोळ्या त्याला. अगदी बरोबर आहे. तुमच्या समोर गुन्हा घडतोय आणि त्यावेळेला जर तुम्ही गुन्हेगाराला थांबवू शकत नसाल तर तुम्ही काय कामाचे? तुमच्या समोर बलात्कार होतोय आणि तुम्ही बघत बसला तर तुम्ही काय कामाचे? बिलकुल त्यावेळेला तुम्ही गोळ्या घातल्या पाहिजेत. पण या प्रकरणामध्ये घटना घडून 3 महिने झाले, आरोपीला ताब्यात घेतलंय, घटना घडून गेलीये. घटना घडली तेव्हा तर तुम्ही FIR पण लिहायला नव्हता. जे आत्ता बॅनर लावतायत ना भक्तुल्ले आणि जे लावारीस युट्यूबर्स गोडवे गातायत फडणवीस आणि शिंदेचे, ते लावारीस युट्यूबर्स ज्यांची रोजीरोटी चालते त्यांच्या जीवावर, ते हा प्रश्न विचारत नव्हते की आपटेला काय करायचं. ते हा प्रश्न विचारत नव्हते की काय वामन म्हात्रेचं काय करायचं, नैसर्गिक न्याय द्यायचा आहे तुम्हाला, चला मग वामन म्हात्रेचा एन्काउंटर करायचा का, नैसर्गिक न्याय द्यायचा आहे तुम्हाला. मग काल वसईचा भाजपचा जिल्हा उपाध्यक्ष ज्याच्यावर बलात्काराची केस दायर झालेली आहे, मग त्याला नैसर्गिक न्याय कधी देणार आहात तुम्ही? किती जणांना नैसर्गिक न्याय द्यायचा तुम्हाला? किती किती केसेस सांगायच्या? दर दिवसाला 10-5 लोक असतात, दर दिवसाला 10-5 घटना घडतात. दादा हो, घटना वरवर दिसते तेवढी सोपी नाही. मी पुन्हा पुन्हा म्हटलं, मी पुन्हा पुन्हा सांगितलं की अक्षय शिंदेला फाशीच व्हायला पाहिजे आणि तो मरायलाच पाहिजे. पण तो मरताना त्याच्यासोबत काही सत्य घेऊन गेलाय, जी सत्य मिळणं गरजेचं होतं, जी सत्य मिळून काही गोष्टी हाताशी लागणार होत्या त्या नाही लागल्या. काल retired police officer Shirish Inamdar म्हणाले की एन्काउंटर करणे हे कायद्यात कुठेही लिहिलेलं नाहीये. सुरेश खोपडे साहेब वरिष्ठ पोलीस अधिकारी, ते सांगतात की हा क्लिअर कट मर्डर प्लान आहे. मी हैदराबादची घटना सांगितली, क्लिअर कट मर्डर प्लान असं माननीय न्यायालयाने सांगितलं. मग नरेश म्हस्के आणि यांचे सगळे लावारीस भक्तुल्ले हे न्यायालयापेक्षा पण शहाणे झाले, हे न्यायालयापेक्षा भारी झाले. बरं, यांच्या लाईन अधोरेखित कोण करतं? यांच्या लाईन अधोरेखित करण्यासाठी, कारण चॅनलवाल्यांमध्ये पण खूप लोक विवेकी आहेत. काल लोकमतवर चर्चा चालू होती, विलास बडे यांनी फार विवेकाने काही मुद्दे मांडले, फार महत्वाचे मुद्दे होते ते. परंतु जे काही <laughs> यूट्यूब चालवणारे आहेत की जे सगळीकडनं फसलेले आहेत, ज्यांचं जगायचं साधनच तेवढं राहिलेलं आहे आणि ज्यांना भाजप भक्तुल्य फंडिंग करतात, मग अशा लोकांनी सुरू केलं. या सगळ्या लोकांनी जरा आधीचे गुन्हे सगळे बघावे आणि भारतीय कायदा काय सांगतो ते बघावं. भारतीय संविधान, हा देश संविधानानुसार चालतो, तुमच्या मर्जीनुसार चालत नाही. तुम्ही संविधान बायपास करताय. सुषमा अंधारेची लढाई ही एका प्रकरणापुरती नाही. सुषमा अंधारेची लढाई ही संविधानिक मूल्यासाठीची लढाई आहे आणि संविधानिक मूल्य इथं जगलं पाहिजे, संविधानिक मूल्य इथं वाचलं पाहिजे. संविधानिक मूल्यांसाठी काही लोकांनी अगदी काय तुम्हाला, कारण सॉक्रेटिस सांगतो की अख्खं जग जरी तुमच्या विरोधात असेल आणि तुम्हाला असं वाटतंय स्वतःला नजरेला नजर भिडवताना की होय तुम्ही योग्य आहात, तुम्ही खरे आहात, तर त्या सगळ्यांच्या सोबतही भिडायची ताकद असली पाहिजे. सुषमा अंधारे म्हणजे पक्ष बघून भूमिका बदलणारे नाहीयेत की संजय राठोड आमच्या पक्षात असेल तर विरोध करू, तुमच्या पक्षात गेला तर चपलाने मारू, आमच्या पक्षात आला की आरत्या ओवाळू, या असल्या भूमिका आम्ही घेत नाही. आमच्या पक्षातला ब्रिजभूषण असेल, राहुल शेवाळे असेल तर आम्ही गपगार बसू आणि दुसरा कोणी असेल. जर एका एन्काउंटरने तुम्ही हिरो ठरताय असं तुम्हाला वाटतंय रोखठोकपणे, शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब तुमचे भक्तुल्ले फार आरत्या उतरवतायत ना, जर एका एन्काउंटरने जर तुम्ही हिरो ठरताय तर दर दिवसाला जे 5 बलात्कार होतात त्या सगळ्या घटनांनी तुम्ही किती मोठे झिरो ठरत असाल. कारण जर तुम्हाला एरवी तुम्ही गृहमंत्रीच नसता, एरवी आम्ही प्रश्न विचारतो तेव्हा तुमच्यापर्यंत प्रश्न पोचत नाहीत, तुमचे भक्तुल्ले बिळात बसून राहतात, तुमचे भक्तुले तोंड उसकटत नाहीत, तुमच्या त्या ज्या आक्रस्ताळ्या बाई आहेत त्या आक्रस्ताळ्या बाई समोर येत नाहीत. आता अचानक गोडवे गायला आल्या, मग या सगळ्या प्रकरणांची पण जबाबदारी घ्या, मग बलात्कारांची जबाबदारी घ्या, खूनची जबाबदारी घ्या. वसई विरारला भर रस्त्यावर गाडीच्या पाण्याने एका बाईला 27-28 वार केले आणि ती बाई गतप्राण झाली, घ्या जबाबदारी. बीडमध्ये एका बहिणीचा रेप होत असताना दुसरी छोटी बहीण अशी अगतिक होऊन बघते, घ्या जबाबदारी गुन्ह्याची. माजलगावमध्ये शाळकरी पोरीवर बलात्कार झाला, घ्या जबाबदारी. उदगीरमध्ये 9 वर्षाच्या पोरीवर बलात्कार झाला, घ्या जबाबदारी. उरण पनवेलमध्ये हत्या झाल्या, घ्या जबाबदारी. तिकडे भायखळ्याकडे एका महिलेचे प्रेत खून केला, तुकडे तुकडे केले, फ्रीजमध्ये ठेवले, काही तुकडे काढून पुन्हा रोज कुकरमध्ये शिजवले, मग कुत्र्यांना खाऊ घातले. काय केलं तुम्ही त्याचं? घ्या जबाबदारी त्याची. या गुन्ह्यांची जबाबदारी कधी घेणार आहात तुम्ही? या गुन्ह्यांची जबाबदारी जर तुम्ही घेणार असाल तर तुम्हाला क्रेडिट घ्यायचा अधिकार आहे. मुळात बूंद से गई सो हौद से नहीं आती है. तुमची एवढी आबरू गेलेली आहे की तुम्हाला वाटतंय की तुम्ही एखाद्याला ठोकलं की झालं. ठोकून काम होत नाही.
काय काय बोललाय तुम्ही ती त्या ठिकाणी असतात तर. अरे दादा, म्हणूनच मी तिकडे होते, म्हणूनच 7 तास मी उन्हात होते. जो वामन म्हात्रे एका पत्रकार बाईला बोलत होता तिच्यासाठी, त्यावेळेला कुठे गेला होतात रे तुम्ही सगळे? तुमचे लावारीस युट्यूबर्स, तुमचे लावारीस भक्तुल्ले, तुमचे लावारीस कार्यकर्ते कुठे होते तेव्हा? जेव्हा 7 तास FIRच होत नव्हती तेव्हा तर तुम्हाला कायदेशीर प्रक्रिया आठवत होती. कायदेशीर प्रक्रियेने तपासून घेतलं जाईल, तुम्ही कोण विचारणाऱ्या? म्हात्रे गुन्हेगार आहे का नाही कायदेशीर प्रक्रियेने तपासून घेतलं जाईल, तुम्ही बोलायचं नाही. बावनकुळे प्रकरणात म्हटलं, अहो ते मेडिकल केलं नाही, हे केलं नाही, कायदेशीर प्रक्रिया चालू आहे, आधी तपास चालू आहे, आम्हाला डायरेक्ट FIR करता येत नाही, आधी तो आरोपी आहे का नाही आम्हाला चौकशी करावी लागेल, आम्ही कायदेशीर तपास करू आणि मग बोलू. अरे वा, म्हणजे जेव्हा तुमचा आरोपी असतो त्यावेळेला तुम्हाला कायदेशीर प्रक्रिया तपास आठवतं, आणि जेव्हा खूप मोठं सत्य बाहेर निघणार आहे तेव्हा मात्र अख्खी प्रक्रिया तुम्ही बायपास करता, अख्खी प्रक्रिया तुम्हाला बायपास करावीशी वाटते, त्याच्यावर तुम्ही नाही बोलत. होय होय, मी स्त्रीच आहे, लेकरू आहे मला एक, आणि फार संवेदनशील आहे मी. आणि तुमच्या माहितीसाठी माझं फेसबुक उत्खनन करा, भूमिका बदलणारी नाहीये मी. हैदराबादचं जेव्हा प्रकरण झालं ना, त्या प्रकरणावरचं मला वाटतं मी गाडीत बसून वगैरे काहीतरी लाईव्ह केलं आहे, शोधा, उत्खनन करा, माझ्या वॉलवर सापडेल. आणि तेव्हाही मी हीच भूमिका मांडली आहे की कायदा बायपास करता येत नाही. कारण मी माझ्या बायोमध्येही लिहिलंय ट्विटरच्या की मी कोण आहे, I believe in constitutionalism, मी संविधानवादावर विश्वास ठेवणाऱ्यांपैकी आहे. माझ्यासाठी सगळ्यात महत्वाचं काय तर सर्वतोपरी या देशाचा कायदा महत्वाचा आहे, आणि तो कायदा जर कुणी बायपास करत असेल आणि आपल्या लहरीनुसार, आपल्या फायद्यानुसार, आपल्याला निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जर कोणी त्याचा उपयोग करून घेत असेल तर तो तुम्हाला मी इतक्या सहजासहजी घेऊ देणार नाही. भलेही तुम्ही अक्षय शिंदेला ठोकल्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल मेला तो बरंच झालं, मरणं गरजेचंच होतं त्याचं, त्याला स्मशानभूमी द्यायला नकार दिला हेही एक वेळ मी मान्य करते की अशा नराधमांना कुणीतरी स्मशानभूमीत तरी का जागा द्यावी, देऊ नये जागा त्याला. परंतु आता तिकडे चाइल्ड पोर्नोग्राफीचा जो आरोप झालाय त्याचं काय? भक्तुल्ल्या हो, त्या चाइल्ड पोर्नोग्राफीत कोण आहे काय नाही त्याची माहिती कोण सांगणार? अरे लावारीस युट्यूबर्स नो, आपली रोजीरोटी कमावण्यासाठी तुम्ही ही सगळी सत्य दडवता. 9 mmचा पिस्तूल ज्या होस्टरमध्ये ठेवलाय त्या होस्टरचं हुक काढता येत नाही, हे काल शिरीष इनामदार साहेबांनी सांगितलं. काल सुरेश खोपडेजींनी सांगितलं की त्याला पॅक केलं असतं दोरीनं आतून की जे निघूच शकत नाही सहजासहजी. ते तोंडावर कपडा बांधलेल्या आणि दोन हातात बेड्या असलेल्या माणसाला काढता आलं. आणि पोलिसांनी सांगितलं की तो वेडा आहे, तो गतिमंद आहे, तो मतिमंद आहे. हे कुणी सांगितलं? पोलिसांनी. 15 दिवस आधी. 15 दिवस आधी तुम्ही त्याला गतिमंद ठरवता आणि आता तुम्ही त्याला चपळ ठरवता. अरे जरा तरी जीवाला लाजा, जरा तरी बाळगा. किती खोटं बोलाल, किती खोटं वागाल. परंतु या सगळ्यांमध्ये मला एक गोष्ट नक्की कळते, तुम्ही अनेक गोष्टी दडवल्या आहेत, तुम्ही दडवायचा प्रयत्न केलाय. मराठा ओबीसी आंदोलनाचा जो संघर्ष आहे, ज्या संघर्षात तिकडे दोन समूहांमध्ये प्रचंड वाद सुरू झाला, तो संघर्ष तुम्ही या प्रकरणाने लपवायचा प्रयत्न केला, तो संघर्ष तुम्ही डायव्हर्ट करायचा प्रयत्न केला. त्या संघर्षाची बातमी कुठेही टीव्हीवर चालणार नाही, फक्त तुमच्या आरत्या गायल्या जातील असा तुम्ही प्रयत्न केला. तुम्ही प्रयत्न काय केला? तुम्ही प्रत्येक गोष्ट फार काळजीपूर्वक करता. अगदी तिरुपतीच्या प्रसादाचा लाडू सुद्धा तुम्ही काळजीपूर्वक दाखवता, कारण तुम्हाला तिकडे आता त्या प्रसादाचं कॉन्ट्रॅक्ट सुद्धा अंबानीला द्यायचंय. तुम्हाला ते देवस्थानच सगळं अंबानीला द्यायचंय. ते अख्खं देवस्थान अंबानीला देण्यासाठी म्हणून तुम्ही एवढा मोठा बनाव रचता की तुम्ही तुमच्याच तुमच्याच म्हणवल्या जाणाऱ्या त्या सगळ्या भक्तांच्या भावनेशीही खेळता. तुम्ही त्याच वेळेला तुम्ही जेव्हा त्या प्रसाद आणि लाडूचं राजकारण काढता त्यावेळेला तुम्ही सेबी आणि त्याच्याशी संबंधित घोटाळे सुद्धा तुम्ही लपवता. अजित रानडेचं प्रकरणही तुम्ही लपवता. ज्या अजित रानडेला गोखले इन्स्टिट्यूटमधून बेदखल केलं गेलं, का बेदखल केलं त्या अजित रानडेला? कारण अजित रानडे हे इलेक्ट्रॉल बॉन्डचं जे पिटिशन दाखल केलं होतं त्या पिटिशनचे मुख्य याचिकाकर्ते आहेत. 7 वर्ष ते लढत होते, 7 वर्ष. आणि ऐन लोकसभेच्या इलेक्शनच्या तोंडावर जेव्हा त्या इलेक्ट्रॉल बॉन्डचा विषय आला आणि भाजपला सपाटून मार खावा लागला, त्यावेळेला त्याचा वचपा काढण्यासाठी तुम्ही अजित रानडेला त्या पदावरून काढलं. मी कुणाचीही जात बघून व्यक्त होत नाही. अजित रानडेंची जात कोणती याच्याही पेक्षा अजित रानडे सत्यासाठी भांडतात हे जास्त महत्वाचं आहे माझ्यासाठी. त्यामुळे अजित रानडेंच्यासाठी कायद्याची बाजू म्हणून मी उभं राहिलं पाहिजे. मी तिरुपतीच्या प्रसादाबद्दल बोललं पाहिजे, कारण त्या प्रसादाच्या आडून तुम्ही राजकारण करून तुम्हाला तिथे अंबानीच्या हातात देवस्थान कमिटी द्यायची आहे याच्यावर बोललं पाहिजे. आणि बॅनर लावणाऱ्या तमाम लावारीस भक्तांनो, तुम्हाला आया बहिणींची चाड आहे ना, आया बहिणींच्या इज्जतीची फार पडली आहे ना तुम्हाला? देवाभाऊने न्याय केला असं बॅनर लावणाऱ्या तमाम लावारीस भक्तांनो, जर तुम्हाला खरंच आया बहिणींच्या इभ्रतीची चाड असेल तर मग आता गावागावात आणि चौका चौकात बॅनर लावा की प्रत्येक जिल्ह्यात किती बलात्काराच्या घटना घडल्या आणि त्या घटनांमधले आरोपी अजूनही पकडले गेले नाहीत. लावा ते बॅनर. हिंमत आहे तुमची, लावा ब्रिजभूषणचे बॅनर आणि संजय राठोडचे बॅनर. मानते मी तुम्हाला. अरे तुम्ही खाल्ल्या म्हणजे दिल्या चाकरीचे आणि खाल्ल्या भाकरीचे आहात. तुम्हाला कळलंच नाही, तुम्हाला कायदा कळत नाही, तुम्हाला संवेदना नाही, तुम्हाला मानवी मूल्य नाहीत ना तुम्हाला नातेसंबंध कळतात. तुम्ही काय शहाणपण सांगावं? तुम्हाला जर प्रॉब्लेम कळले असते तर काय काहीतरी काहीतरी ते लाडकी बहीण होत्या, मला त्या योजनेचं काही पडलेलं नाही. पण अरे तुमच्यापैकी किती जण बोलले की 55,000 होमगार्ड्सना लिहून दिलं सरकारने, लेखी लेखी दिलं आणि सांगितलं 55,000 होमगार्डला की आम्ही तुमचे वेतन भत्ते करू शकत नाही कारण योजनेला पैसे कमी पडत आहेत. बघा बघा खेळ पुढे पुढे काय काय होतो तो. सारथी बार्टीबद्दल आज फार भरभरून फडणवीस साहेब बोलत होते, ते नंतर मी कधी बघेन आखाड्यात. ते म्हणाले इतके निकाल लागले तितके निकाल लागले. फडणवीस साहेबांना माहीत नाहीये कदाचित. अहो त्या सारथी बार्टीमध्ये तुम्ही आलात म्हणून निकाल लागले नाहीत, पोरं दुनियाचा अभ्यास करतात, त्यात तुमचं काहीच मोठेपण नाहीये. आणि त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये राजे हो, ज्यांना खरंच संविधानिक मूल्यावर विश्वास आहे, ज्यांना मानवी संवेदना कळतात आणि ज्यांना मी कारण वारंवार सांगते की अक्षय शिंदे मेलाच पाहिजे, त्याचं मरणं गरजेचंच आहे, कारण अशा लोकांना अशीच शिक्षा मिळायला हवी. पण मरण्याच्या आधी त्याच्याकडून काही सत्य काढून घेणं गरजेचं होतं. आणि दादा हो, या सगळ्या गदारोळामध्ये एक गोष्ट आपल्या सगळ्यांच्या डोक्यातनं एक एक विसरून जाते की अक्षय शिंदेतला तर ठोकला, पण आपटेचं काय? आपटे फरार आहे, अजून आपटेवर कारवाई नाही झालेली. ती आपटेवरची कारवाई होणं गरजेचं आहे. मला खात्री आहे या लाईव्ह नंतर जो लावारीस युट्यूबर हे लाईव्ह बघत होता तो लावारीस युट्यूबर असा हात हात ओढून बोलायला लागेल पोपटासारखा, कारण तो नाही बोलला तर फंडिंग कसं काय मिळेल बरं त्याला. परंतु त्याने ऐकावं म्हणूनच हे सगळं सांगितलं. माझी खात्री आहे हे सगळं ऐकल्यावर त्याला एपिसोड करायची इच्छा होईल, त्याने एपिसोड करावा. त्याने एपिसोड केला की माझं म्हणणं खरं ठरलं की राजा तुझी रोजी रोटी ही फक्त आणि फक्त याच गोष्टीवर चालते, याला तू मग दुजोरा दिलास म्हणून समज.
संविधानासाठी लढूया, संविधानासाठी हे संविधान अस्तित्वात ठेवूया. कायद्यासमोर कुणीही जो चुकला तो ठोकला. जात, धर्म, लिंग, पक्ष याच्या पलीकडे जाऊन काय सर्वश्रेष्ठ असेल तर तो कायदा सर्वश्रेष्ठ असेल आणि त्या कायद्यासाठी लढायला आपण सगळे अविरत तयार राहूया. Thank you.